हिंदू मुस्लिम धर्मीयांचे येणारे सण उत्सव शांततेत पार पडावे यासाठी नाशिक शहर आयुक्तालयाकडून रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. MIDC Chunchale police चौकी, अंबड पोलीस ठाणे या परिसरामध्ये दिनांक 11 सप्टेंबर रोजी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये श्री गणेश उत्सव तसेच ईद ए मिलाद मोहम्मद पैगंबर जयंती या दोनही सणांच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग यांच्या उपस्थितीत संजीव नगर येथे रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं. नुरी मस्जिद, छत्रपती चौक, हर्ष क्लिनिक, अंबिका संकुल, मालुसरे सभागृह, इंडियन हॉटेल, नुरी मस्जिद, संजीव नगर असा पायी रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये MIDC Chunchale police चौकी, अंबड पोलीस ठाणेकडील 1 PI, 4 PSI अधिकारी, 20 अंमलदार, 6 होमगार्ड, इंदिरानगर पोलीस स्टेशन येथून 4 पोलीस अंमलदार, 5 होमगार्ड, अंबड पोलीस स्टेशनकडून 3 होमगार्ड तसेच SRPF Daund platoon number 1 कडील अधिकारी, 18 अंमलदार, प्लाटून नंबर 3 कडील 1 अधिकारी, 10 अंमलदार यांनी सहभाग घेतला. हा रूट मार्च अतिशय शांततेत पार पडला. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.